दुसऱ्याची पोती फाडाय जाऊ नका, कधी देव तुमचं पोतं फाडाल ती सांगता येणार नाही. जेवढं दुसऱ्याबद्दल चांगला विचार कराल तेवढं चांगलं असतं. ते माझ्यापाशी बोला की येऊन शिना, मी तुम्हाला सांगते काय आहे आणि काय नाही ती. त्यांना कशाला बोलताय तुम्ही? म्हणजे ती दोघं भाऊ भाऊ एकत्र आहे ती बघू ना काय तुम्हाला? नमस्कार बहिणीनो, झाली बरं का नीट नीट, म्हणजे एकदम नीट झाली आणि चांगली झाली. पण मला एक सांगा, दोघी जावा जावा एकत्र राहणं काय गुन्हा आहे का? का चुकीचं आहे? किंवा काय चुकीचं करतोय आम्ही? आ सांगण्यात आणि म्हणण्यात असं येतंय की किती दिवस एका चुलीवर ह्या जावा जावा करून खाते त्या बघायचं. मला सांगा, आम्ही दोघी जण जावा एकात केलं एकात खाल्लं, ह्यात काय चुकीचं आहे? का बघवत नाही तुम्हाला? लगे तुम्ही बोलून धावता. तुमच्या पण पोटीपाटी आहे त्या, तुमची पण आहे ती लेकरं बाळ. तुमच्या घरात जर दुसऱ्याने अशी येऊन शिना फूट पाडली किंवा असं म्हणलं की किती दिवस तुझ्या सुना, तुझं ल्याक, तुझ्या जावा जावा तुम्ही एकत्र राहताय, बघू किती लागल. आ माणसानं बोलायच्या पद्धतीनं बोलावं. मला व्हिडिओ काढायचा नव्हता, लय मला सांगितल्यानंतर न वैताग आला. ज्योतीनं मला ही कानावर माझ्या घातलं, ताय अशी अशी म्हणते ती म्हणली, म्हणून ती म्हणलं तिला तुझं तुझं काम तू चालू ठेवू म्हणलं, लोकांकडे लक्ष देऊ नको म्हणलं, एवढंच तिला सांगितलंय. मित्रांनो, एवढं तिला बोलती, एवढं म्हणती, पण कधी म्हणणार नाही ताय तुम्ही मला बोलता, ताय तुम्ही मला सांगता, मला काय तुमचं ऐकायचं नाही, कधीच ती म्हणली नाही आजपर्यंत. 7-8 वर्ष तिच्या लग्नाला झाली, पण एक दिवस पण तशी काय म्हणली नाही. मग ही बाहेरची अशी का फूट पाडते ती? हे बघा, भांडणं करून वाद खेळून शिना काय नाही संग न्यायचं. माणसाला कसं आहे, चांगलं राहिलेलं पण पटत नाही, वाईट राहिलेलं पण पटत नाही. माणसाला राहायचं कसं? आ आज लहान धाकटी आहे ती म्हणून शिना सांभाळून घेतलं तर लगी म्हणते ती भया ही एकात आहे ती काय. आणि जर वाईट राहिलं तर बाया रोज त्यांच्यात भांडणं आहे. परत काय म्हणत, किती दिवस एका चुलीवर करून खाते ती, मी पण बघते की. काय बोलण्याची पद्धत. आपल्या पोटीपाटी आहे ती, त्यांचा पण विचार करायचा. आपण दुसऱ्याबद्दल चांगला विचार केला तर आपल्या घरात सगळं चांगलं होतं. आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार केला ना, मग स्वतःच्या पण घरात सगळं वाईटच होतं. मी म्हणत नाही की तुझं वाटोळं व्हावं, चांगलं व्हावं, म्हणून बुद्ध्या विचार चांगलं ठेवावं होतं प्रत्येकासाठी. वैरी असू द्या, पण त्याच्या लेकरा बाळाचं कधी वाटोळं होईल आणि वाईट होईल अशा कधी भावना मनात सुद्धा आणायच्या नाही त्या. मला पण तिनं सांगितल्यावर वाईट वाटलं. मी म्हणलं कुणी सांगितलंय कुणी नाही सांग मला, बोल, कोण म्हणले, बाहेरचं आहे का घरातलं आहे? ओळखा म्हणले तुम्हीच, कोण म्हणलंय कोणी नाही. मग आता हाय हे 4-8 दिवसात करते ती, खाते ती, एकत्र सगळं चालू आहे. माणसाला बघा की चांगलं खरं काहीच कळत नाही माणसाला. खरं खरं जे आपण असतोय ती खोटं वाटतंय, आणि जे खोटं असतंय ती लगे माणसाला खरं वाटतंय.
मग हे विचार पडलाय की बाबा मी चांगली राव प्रत्येकासंग का वाईट राव? चांगलंच राहायचं आहे, त्यांच्यासाठी आपण बदलायचं नाही. तिला म्हणलं तुला कसं राहायचं तसं राहा. ती म्हणली ताय मला कोणाचं ऐकायचं नाही, पण जे कोणी काय म्हणलंय ती मला तुम्हाला सांगायचं आहे म्हणली. बहिणीनं तिचं लग्न जमवण्यापासनं ती तिला नवरी बनवून आणली, तिचं अक्षता टाकण्यापासनं तिच्या मुलापर्यंत अजूनपर्यंत मी तिचं सगळं काय असेल ते निर्णय मी घेते. निर्णय तिचा अजूनपर्यंत मी घेते आणि कुठला पण निर्णय घेऊ द्या, तिनं कधी नाकारलं नाही किंवा नाही म्हणली नाही. अहो मोठं मन ठेवायला सुद्धा लय माणूस मोठं लागतं काय. माणसाच्या डोळ्याकडे बघून शिना माणसानं ओळखलं पाहिजे की बाबा त्याच्या डोळ्यात काय चाललंय आणि काय नाही. मग का आमच्या घरात फूट पाडताय? हाय आम्ही चौघ गोळ्या मेळ्यानं करतोय खातोय एका विचारानं हाय, मग का वाईट वाटतंय? माणसांना काय वाटतं माहिती का, ह्यांच्या घरात कावा भांडणं लागते ती, ह्यांचं घर कावा फुटतंय, एवढ्याच विचारात आहे ती. मलाच कळना मी चांगली राहाव का कशी राहाव, खरंच मला कळना. मी जेवढा चांगलं सगळ्यांसंग राहण्याचा प्रयत्न करते ना तेवढं माणसांपासून लांब जाते. जेवढं माझं मन मोकळं करते एखाद्यापाशी ती माझा घात करते या. त्यामुळं भ्या वाटतं बाबा एखाद्यापाशी जर आपण मन मोकळ्यापणानं बोलाय गेलो तर पुढं जाऊन ना काय होईल त्याचं सुद्धा भ्या वाटतंय. त्यामुळं जरी आपल्या मनात काय विचार असला किंवा काय आपल्याला वाईट वाटलं असेल तर मी नाही कोणाला बोलत. मग ह्यानी आहेतच, ह्यांना पण म्हणलं हवा अशी नवाशी म्हणते ती ज्योतीला, तुम्ही दोघे जण ठरवा म्हणलं तुम्हाला कसं राहायचं आहे कसं वागायचं आहे. जिला माणूस तो डायरेक्ट जर मला म्हणली असती का नाही तर मी त्याचं उत्तर लगेच दिलं असतं. ते भाऊजी कसं आहे तर बोलून घे, ऐकून घेतलं, बोलल्याला नुसतं ऐकून घेतलं आणि निघून आलं. माझ्यापाशी बोलली असती ना मग त्यांना प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक उत्तर मी दिलं असतं. जे असे घरात फुटे फुटे पाडते ती, घरात चांगलं चाललं की त्यांना बघवत नाही. आ किती दिवस एका चुली चेष्ट न बोलू, मजेत बोलू किंवा रागानं बोलू, तसं बोलायचं काय सुद्धा काम नव्हतं. काय अजिबात तसं बोलायचं काय सुद्धा काम नव्हतं. आ म्हणजे एकत्र राहते ती पण बघवत नाही, वायलं राहिलं तरी पण बघवत नाही. माणसानं राहायचं कसं? काय न्यायचं आहे सांगा, इथंच ठेवायचं आहे सगळीजण आपण, काय सुद्धा संग न्यायचं नाही. मग कशाला दुसऱ्यांच्या घरात डोकून बघता आणि बोलता? आ का चांगलं चालेल बघवा नाही तुम्हाला आमचं एकत्र हाय, खाते ती पिते ती, एकत्र सगळं विचार आहे सगळं बघते ती रानातलं ही.
दुसऱ्याची पोती फाडाय जाऊ नका, कधी देव तुमचं पोतं फाडाल ती सांगता येणार नाही. जेवढं दुसऱ्याबद्दल चांगला विचार कराल तेवढं चांगलं असतं. ते माझ्यापाशी बोला की येऊन शिना, मी तुम्हाला सांगते काय आहे आणि काय नाही ते. त्यांना कशाला बोलताय तुम्ही? म्हणजे ती दोघं भाऊ भाऊ एकत्र आहे ती बघू ना काय तुम्हाला? होय, आई बाप गेले मरून शिना, भाऊ भाऊ एका विचारा नाही तर एकामेकात सुख हुडकते तर तुमच्या का पोटात चटणी पडली मग? होय, आ आमची ही आहे ती, आमची नुसती ऐकून येते, ती बोलत नाही ती. ती जितलं नाही मग तोंड उघडतं माणूस, ऐकून घेऊन येते ती या. ती पण मला ज्योतीनं सांगितल्यावर माहिती झालं, तोपर्यंत मला पण नव्हतं माहिती ही काय झालंय काय नाही. दुसऱ्याच्या पायात जर घरात आपल्या असं करायचं म्हणलं तर कसं करायचं? दुसऱ्यासाठी आपण बदलायचं काय? दुसऱ्याला जसं आवडेल तसं आपण जगायचं. जसं आपल्याला पटतंय, आपल्याला आपण जे काय करतोय ही सुद्धा आपल्याला पटतं किंवा आपण काय करतोय काय नाही आपल्याला माहित आहे ना. का त्यांच्या मनाजोगा त्यांच्या विचाराजोगं राहायचं, ती म्हणाल तसं राहायचं आणि गाडीवर न्यायचं कुठं तर आणि उगं काय पण त्यांना बोलायचं. अरे काय माणसं तुम्ही आ? चांगल्याचा काय जमानाच राहिला नाही आता, खरंच चांगल्याचा जमाना राहिला नाही. सगळं काय असेल ती स्वार्थी, खोटं बोलून सुद्धा मन जिंकायची माणसांची आणि त्यांना कुठं तर फास लावायचा. कधी गळाला अडकतो तीच बघायचं. पण मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत ही होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला किती भांडणं लावायचे ती, किती फोट्या पाडायचे त्या पाडा.